नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे आपले समृद्ध शेतकरी या यूट्यूब चॅनलमध्ये. आपण जर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व शेतीविषयक सर्व व्हिडिओ बघण्यासाठी शेजारील बेल आयकॉनला प्रेस करा. या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्रातील कापूस बाजार भाव बघणार आहोत, तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघावा. बाजार समिती अमरावती आवक आलेली पंच्याऐंशी क्विंटलची, किमान दर आहे सात हजार दोनशे रुपये, कमाल दर आहे सात हजार तीनशे रुपये, सर्वसाधारण दर आहे सात हजार दोनशे पन्नास रुपये. बाजार समिती सावनेर आवक आलेली तीन हजार पाचशे क्विंटलची, किमान दर आहे सात हजार शंभर रुपये, कमाल दर आहे सात हजार एकशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर आहे सात हजार एकशे पंचवीस रुपये. बाजार समिती राळेगाव आवक आलेली पाच हजार एकशे पन्नास क्विंटलची, किमान दर आहे सहा हजार सहाशे पन्नास रुपये, कमाल दर आहे सात हजार पाचशे ऐंशी रुपये, सर्वसाधारण दर आहे सात हजार चारशे पन्नास रुपये. बाजार समिती आर आष्टी वर्धा जात आहे एक ए एच चार लांब स्टेपल आवक आलेली तीनशे अठ्ठ्याऐंशी क्विंटलची, किमान दर आहे सहा हजार सहाशे रुपये, कमाल दर आहे सात हजार तीनशे रुपये, सर्वसाधारण दर आहे सात हजार रुपये. बाजार समिती पांढरकवडा जात आहे एक ए एच चार मध्यम स्टेपल आवक आलेली दोनशे बारा क्विंटलची, किमान दर आहे सहा हजार सहाशे वीस रुपये, कमाल दर आहे सात हजार तीनशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर आहे सात हजार रुपये. बाजार समिती अकोला जात आहे लोकल आवक आलेली दोनशे त्र्याऐंशी क्विंटलची, किमान दर आहे सहा हजार पाचशे पन्नास रुपये, कमाल दर आहे सात हजार आठशे रुपये, सर्वसाधारण दर आहे सात हजार एकशे पंच्याहत्तर रुपये. बाजार समिती बाजार समिती अकोला बोरगाव मंजू जात आहे लोकल आवक आलेली त्र्याण्णव क्विंटलची, किमान दर आहे सात हजार शंभर रुपये, कमाल दर आहे सात हजार आठशे रुपये, सर्वसाधारण दर आहे सात हजार चारशे पन्नास रुपये. तर हे होते महाराष्ट्रातील बाजार समित्यांचे कापूस बाजारभाव. हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.